इयत्ता चौथी इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. विभाग एक इंग्रजीमध्ये पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी होते. तर आता लगेच प्रश्नाकडे जाऊयात. पहिला प्रश्न पहा, पुढील दिलेल्या कोणत्या पर्यायामध्ये इंग्रजी अल्फाबेटचा क्रम चुकीचा आहे? चुकीचा क्रम कोणता आहे हे आपल्याला सांगायचं आहे. P Q R S T असतं, तर पहा पी आर आधी आलेलं आहे म्हणजे पहिल्याच पर्यायामध्ये चुकलेलं आहे. त्यानंतर पहा L M N O P, पहा इथे एल दिलं नाही, हे देखील चुकलेलं आहे. H I J K L M C D E F G H, तर पहा हे दोन्ही बरोबर आहेत, परंतु इथे पहा एलच्या ऐवजी इथे I print झालेले, म्हणजे दोन्ही पर्याय चुकलेले आहेत. पुढील प्रश्न, पुढील वाक्यात किती कॅपिटल अक्षरे वापराल? तर पहा कॅपिटल लेटरचे तीनच रूल्स आहेत. सेंटेन्सचा first letter always capital, proper nouns always capital आणि I always capital. तर पहा सेंटेन्सचा फर्स्ट लेटर म्हणजे एच कॅपिटल असायला हवं. त्यानंतर पहा bought sweets for Rohan and Deepa. Rohan आणि दीपा काय आहेत? प्रॉपर नाउन्स, म्हणजे रोहनचा आर आणि दीपाचा डी कॅपिटल असायला हवा. म्हणजे पहा टोटल तीन लेटर्स इथे कॅपिटल असले पाहिजेत. तीन एक नंबरच्या पर्यायामध्ये दिले, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर आपल्यापैकी योग्य क्रमवाचक संख्या निवडा. क्रमवाचक म्हणलेलं आहे म्हणजेच ordinal. Ninety nine ninth nineteen. क्रमवाचक कोणता आहे योग्य? तीन नंबरचा पर्याय नाईन्थ. पुढीलपैकी कोणत्या प्राण्याचा आवाज बरोबर नाही? मंकीज चाटर योग्य आहे, आउल्स हुड्स बरोबर आहे, फ्रॉग क्रोक्स तर पहा बरोबर आहे, एलिफंट्स ग्रंट नसतं तर कॅमल्स आणि पिंक पिगचं ग्रंट येतं, म्हणून हे चुकलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, पुढीलपैकी वाद्याकरिता नसलेला शब्द निवडा. व्हायोलिन, बँक, ड्रम, तबला. अगदी सोपा प्रश्न आहे, बँक. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. Rain drops fall in dash direction, right downward, left का अपवर्ड. पहा रेन ड्रॉप्स म्हणजे पावसाचे थेंब खाली येतात म्हणजे डाऊनवर्ड, दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढे दिलेल्या वेळामध्ये किती वाजले आहेत? तर पहा सव्वा चार वाजले आहेत. मग याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? क्वार्टर पास्ट फोर म्हणतो. पंधरा मिनिटे झाले त्याला क्वार्टर हा वर्ड आहे आणि घडून गेलेला आहे म्हणून पास्ट, क्वार्टर पास्ट फोर, ती दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. स या ध्वनीशी निगडीत नसलेला शब्द पर्यायातून शोधा. नसलेला म्हणलेला आहे, मग पहा सिमेंट सचा उच्चार आलेला आहे, सायकल सचा उच्चार आलेला आहे, क्लीन कचा उच्चार आलेला आहे, तर सिरियल सचा उच्चार. मग नसलेला कोणता आहे? तीन नंबरचा पर्याय, हेच असणार आहे योग्य उत्तर. पुढे प्रश्न पहा आता, तर पहा नववा प्रश्न, आपल्या शरीरातील अन्न पचवणारा अवयव कोणता? पहा अन्न पचवणारा अवयव कोणता असतो? हार्ट म्हणजे हृदय असतं का? नाही. माउथ, टंग का स्टमक? टंग म्हणजे जीभ, तर स्टमक हा योग्य आहे. अन्न कोण पचवतं? पोट, स्टमक. पुढील वाक्यामध्ये किती स्वल्पविराम द्यावे लागतील? I can read, write and speak in English. Can रीडच्या नंतर एक स्वल्पविराम, अँड इथे आलेलं आहे, दोन्हीमध्ये इथे स्वल्पविराम येणार नाही, म्हणजे एकच स्वल्पविराम द्यावे लागेल. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढीलपैकी सूचनादर्शक वाक्य कोणतं म्हणलेलं आहे? सूचना विचारलं आहे आपल्याला. Open your book, may I sit here, why are you late, thank you. तर पहा सूचना कुठे दिलेली आहे? एक नंबरच्या पर्यायामध्ये ओपन your books हे आहे सूचना. त्यानंतर पहा योग्य वर्णानुक्रम साधण्यासाठी पुढील वाक्यात शब्दामध्ये फॉल हा शब्द कोठे वापराल? तर एफ फॉलचं फर्स्ट लेटर आहे F. B C D E F म्हणजे इथे येणार आहे fall. After call before small. Before call का? नाही. आफ्टर स्मॉल येणार आहे का? नाही. आफ्टर टॉल, टॉलचं तर काहीच रिलेशन नाही आहे. आफ्टर कॉल, तर पहा हे आहे योग्य. आफ्टर कॉल, कॉलच्या नंतर आणि स्मॉलच्या आधी. त्यानंतर पहा पुढील पर्यायापैकी संदेश देणारा योग्य पर्याय निवडा. Can you drink a lot of water? तर पहा हे काही मेसेज आहे का? नाही. Don't worry about clean water, तर पहा हे देखील मेसेज येणार नाही. Don't waste water, तर पहा हे आहे मेसेज, संदेश. पाणी वाया घालवू नका हे आहे संदेश. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. Don't carry a water bottle, तर पहा हे देखील चुकीचं आहे. पुढे कॅपिटल अक्षर लिहिण्याची पद्धत दिली आहे, त्यामध्ये अयोग्य विचारले आपल्याला. यम पहा बरोबर आहे. त्यानंतर पहा यू चुकलेलं वाटत आहे. बाकीचे पर्याय पाहूयात. डब्ल्यू एक्स देखील करेक्ट आहे. यू चुकीचा आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. हा व चेंडू कुठे आहे तो सांगा. पहा चेंडू कुठे आहे? चेअरच्या खाली. च्या खालीसाठी कोणतं प्रिपोजिशन यूज करतो आपण? Under. Under the chair. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर पहा इथे अर्थपूर्ण दोन शब्द तयार होण्यासाठी आपल्याला एक लेटर निवडायचं होतं. B L A C K black आणि C O A L coal म्हणजे कोळसा, म्हणजे ए लेटर इथे योग्य असणार आहे. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न दिलेल्या पर्यायामधील पुढील कूट प्रश्नांचे आपल्याला उत्तर सांगायचे. My name begins with C and ends with R. Many times there a mouse with me, who am I? माझं नाव सी पासून स्टार्ट होतं आणि आरपासून एंड होतं. मग पहा पर्यायामध्ये सी आणि लास्ट आर आहे का? नाही. नाही. इथे आहे, इथे आहे. मग पहा इथे माऊस म्हणलेलं आहे, मग कॉम्प्युटरच्या शेजारी माऊस असतो ना, म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. अशा प्रकारे कोड्याचं उत्तर आहे कॉम्प्युटर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढील पर्यायातील कोणते वाहन चार चाकाचं आहे ओळखा. बायसिकल नाही, ऑटोरिक्षा नाही, ट्रेन नाही, तर कार. कार हे योग्य उत्तर असणार या प्रश्नाचं. कारला चार चाकं असतात. पुढे प्रश्न पहा, जर ब्लॅकबोर्डशी निगडीत डस्टर असेल तर फार्मशी निगडीत कोणता शब्द आहे? फार्म म्हणजे शेती. प्ले, प्लो, बर्ड का डस्ट? तर पहा प्लो येणार आहे योग्य वर्ड इथे. प्लोचा अर्थ काय होतो? नांगरणे. म्हणून दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना. त्यानंतर पहा स्टिक हा शब्द पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? व्हॉलीबॉल, हॉकी, बेसबॉल का क्रिकेट? स्टिक हा वर्ड हॉकीशी रिलेटेड आहे, हॉकी स्टिक. त्यानंतर पहा पुढे दिलेल्या पर्यायातील चुकीचा पर्याय ओळखा म्हणलेला आहे. I apostrophe V याचं फुल फॉर्म I हा करेक्ट आहे. शी ॲपोस्ट्रोफी एसचं फुल फॉर्म she is correct आहे. लेट ॲपोस्ट्रोफी एसचं फुल फॉर्म let is असतं का? नाही. तर लेट्सचा फुल फॉर्म येतो let us. याचा अर्थ होतो चला आपण, let's go to picnic, let's go to picnic असं आपण म्हणतो. I apostrophe एमचं full form I am correct आहे, म्हणजे चुकीचा पर्याय आहे तीन नंबरचा पर्याय. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना. त्यानंतर पहा विरुद्ध अर्थाची योग्य जोडी निवडा. बॅड, डर्टी. बॅडचा अपोजिट डर्टी असतं का? नाही. गुड, बॅड, तर पहा हे आहे योग्य जोडी. बॅडचा अपोजिट रॉंग येणार नाही किंवा बॅडचा अपोजिट अँग्री देखील येणार नाही.
बॅडचा ऑपोजिट गुड येतो आणि गुडचा बॅड, म्हणून दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, ग्रेगरियन वर्षाची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या महिन्याने होते? ग्रेगरियन वर्ष म्हणजे पहा कोणते महिने वर्ष, तर इंग्रजी महिने. मग सुरुवात कशाने होते? जानेवारीनं, म्हणून चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. मेनी या शब्दापासून सरळ अक्षरे घेऊन किती अर्थपूर्ण शब्द तयार होतात ते ओळखा. सरळ अक्षरे म्हणजे यामध्ये बदल करायचा नाही. मग पहा, एम ए एन मॅन हा मिनिंगफुल वर्ड तयार होतो, एनी हा मिनिंगफुल वर्ड तयार होतो आणि त्यानंतर पहा ए एन ॲन हा मिनिंगफुल वर्ड तयार होतो. मग पहा किती तयार होतो? तीन. तीन, दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा, आपल्याला योग्य आर्टिकल इथे यूज करायचं आहे. Sun shines brightly in the sky. मग सनसाठी कोणतं आर्टिकल आपण यूज करतो? दी सन, दी हे article. The sun shines brightly in the sky. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्रजीचे पंचवीस प्रश्न आणि त्यांची योग्य उत्तरे पाहिलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढील लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी A T S C पेपरचे बुद्धिमत्तेचे प्रश्न पाहणार आहोत. धन्यवाद.